महाराष्ट्र माझा ट्वेंटी फोरच्या पुणे महानगरपालिका निवडणूक विशेषमध्ये आज आपण प्रभाग क्रमांक बाराच्या उमेदवार सौ पूजा प्रतुल जागडे अ, यां- यांच्याशी बातचीत करणार आहे. अ, मॅडम, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्र माझा ट्वेंटी फोरमध्ये. तुम्ही जे आतापर्यंत कार्य केलेलं आहे, म्हणजे पक्षासाठी आणि समाजसेवा, याबद्दल पक्षानं अ, जी तुम्हाला उमेदवारी दिली आहे त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
अ, नमस्कार. प्रथम मी माझं अ, परिचय करून देते. मी पूजा प्रतुल जागडे. माझ्याकडे आत्ता शिवाजीनगरची सरचिटणीस म्हणून जबाबदारी होती. अ, एकंदरीत चार ते पाच वर्ष मी या प्रभागात कार्य करीत आहे आणि जास्त कार्य माझं महिलांमध्ये आहे आणि आत्ता उमेदवारी मला प्रभाग बारा क मधून मिळालेली आहे. तर अ, एकंदरीत मला असं सांगायचं आहे की मी चार पाच वर्ष झाले पूर्ण प्रभागात का, कार कार्य करत असताना अ, मला महिलांच्या काही अडचणी अशा जाणवल्या की नाही का, महिला फक्त एका महिलेलाच सांगू शकतात. अ, जेणे की एक महिला कॅन्डिडेट असेल तर महिला माझ्यापाशी ओपन होऊन बोलू शकतात की नाही, आम्हाला हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, जसे की ते पुरुषांशी नाही व्यक्त होऊ शकत. त्यामुळे एक चार पाच वर्षात कार्य करत असताना जे महिलांचं आणि माझं बॉन्डिंग झाले, अ, त्या बॉन्डिंगमध्ये अ, महिला आणि त्यांचा पूर पूर्ण परिवार असा एक त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, का तर ते फक्त माझ्या कामामुळे. एकंदरीत मी चार पाच वर्ष अ, महिलांचं पर्सनल काम असो किंवा कोणत्याही योजना असो, ज्येष्ठ योजना असो किंवा अ, आपलं महिला सक्षमीकरणाचे विषय असो, युवकांच्या रोजगाराचा विषय असो, अशा एकंदरीत संपूर्ण विषयांमध्ये मी का, काम केलं असल्यामुळे नागरिकांचा जो विश्वास माझ्यावर बसलेला आहे त्या विश्वासाला मी तडा जाऊन देणार नाही. आणि नगरसेवक आता तर मी नाहीये, पण जेव्हा होईल तेव्हा माझं विजन हेच असेल की महिलांसाठी मला जास्त करून अ, त्यांच्यापर्यंत ज्या यो- म्हणजे ज्या योजना पोहोचल्या नाहीयेत प्रशासनाच्या, त्या योजना पोहोचून अ, एक महिलांना मला एक उच्च स्थान म्हणजे मी देऊ इच्छिते. महिलांसाठी मला काम करायला खूप आवडेल.
पक्षानं एक सुशिक्षित आणि तरुण अ, उमेदवार दिलेला आहे, तर अ, तुम्ही तुमच्या मार्फत युवकांना काय सांगणार आहात या संदर्भात?
अ, युवकांना मी सांगू इच्छिते की आम्ही अ, श- छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघात माननीय आमचे मार्गदर्शक सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या चार उमेदवारांना, म्हणजेच अ मधनं अमृता म्हेत्रे, ब मधून अपूर्वदादा खाडे, क मधून मी स्वतः पूजा प्रतुल जागडे आणि ड मधून डॉक्टर निवेदिताताई एकबोटे असे चार उमेदवार आणि आम्ही युवा उमेदवार आहोत. आम्ही युवकांना एवढंच सांगू शकतो आणि नागरिकांना सुद्धा की अ, म्हणजे ज्या काही अडचणी आहेत ते युवक आम्ही सहजरित्या हँडल करू शकतो. आणि प्रभागात एकंदरीत म्हणजे आमचे आमदार देखील अ, ज्यावेळेस नगरसेवक झाले ते एक तडफदार युवा होते आणि त्यांनी ज्या प्रभाग प्रभाग अ, प्रमाणे प्रभागाचा विकास केला आहे त्याच पद्धतीने दादांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही चारही उमेदवार प्रभागाचा विकास करू.
अ, तुम्ही स्वतः ग्रॅज्युएट आहात?
हो, येस, मी ग्रॅज्युएट आहे आणि with me basic computer application म्हणून एक कोर्स केलेला आहे कम्प्युटरचा. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी माझ्या कॉलेजचं नाव आहे.
मग इथल्या ज्या प्रभागातल्या समस्या आहेत, अ, जसे की ट्रॅफिक समस्या आहे, त्याच्यानंतर अतिक्रमणाच्या काही समस्या आहेत आणि घनकचरा समस्या, याबद्दल तुमचं विजन काय?
आतापर्यंत मी अ, प्रभागात काम करत होते तेव्हा जास्त मला घनकचरा, पाणी, स्वच्छता, रस्ते, फुटपाथ याविषयी अनेक कंप्लेंट्स येत होत्या. माझ्या हातात तर आत्ता एवढे अधिकार नव्हते, पण माननीय आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या माध्यमातून अ, बजेटच्या माध्यमातून जेवढी कामं होतील तेवढं मी नागरिकांना अ, म्हणजे अ, नागरिकांची मदत करू शकले की अ, आमदारांना, त्या नागरिकांना आमदारांपर्यंत नेणे. ज्यावेळेस सिद्धार्थदादांचा जनता दरबार असतो दर सोमवारी, तेव्हा त्या नागरिकांच्या अडचणी सिद्धार्थदादांमार्फत भरपूर प्रमाणात सोडवण्यात आल्या. तर त्या स्वच्छतेचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल किंवा आपला ट्रॅफिकचा विषय असेल, सिद्धार्थदादांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केले आणि नागरिकांना म्हणजे तेवढ्यापुरत्या का होईना, नाही का, नागरिकांच्या समस्या तेवढ्यापुरत्या दूर झालेल्या आहेत.
अ, मतदारांना कशा प्रकारे तुम्ही आव्हान करशील?
अ, मतदारांना आव्हान म्हणजे एकंदरीत अ, चार पाच वर्ष माझा पूर्ण प्रभाग फिरून झालेला आहे. एकदम हाऊस टू हाऊस कॉन्टॅक्ट झालेला आहे. अ, ज्यावेळेस अ, पावसाळा होता त्यावेळेस मी छत्री वाटप केलं होतं पूर्ण प्रभागात. हाऊस टू हाऊस मी स्वतः जाऊन छत्री वाटप केलं. त्याच्यानंतर दिवाळी किट्स वाटप केले मी. अ, एक सात ते आठ हजार दिवाळी किट केले होते मी. ते पूर्ण प्रभागात हाऊस टू हाऊस जाऊन किट वाटप केले. त्यामुळे प्रत्येक घराशी माझा स्वतंत्र असा संपर्क आहे आणि प्रत्येक जण ओळखतो की पूजा प्रतुल जागडे कोण आहे आणि तिचं काम काय आहे. त्यामुळे लोकांना असं मला वेगळं सांगण्याची काही गरज नाही, ते कामानेच मला ओळखतात. आणि आज ही जी उमेदवारी मला दिलेली आहे आमदारांनी आणि ती नागरिकांचा विश्वास आणि जी उमेदवारी आहे ती माझ्या कामामुळेच मला आज मिळालेली आहे.
या होत्या पूजा प्रतुल जागडे. महिलांच्या सुरक्षेविषयी तुमचं काय धोरण आहे?
अ, महिलांच्या सुरक्षेविषयी प्रशासन जे काही मार्गदर्शन करेल किंवा अ, प्रशासन महिलांसाठी जे जे काही करेल ते माझ्या मार्फत मी नक्की अंमलात आणेन.
प्रभागांच्या मतदारासाठी तुमचं ध्येय धोरण काय आहे?
महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक नागरिकांना सक्षम करणाऱ्या योजनांचा प्रभावी अंमल करेन. म्हणजे अ, प- प्रभावी अशी अंमलबजावणी करून ती धोरणं राबवेन आणि त्याचप्रमाणे प्रत्येक नागरिकांच्या समस्या ऐकून पारदर्शक व प्रामाणिक प्रशासन देईन. तसेच एक आदर्श, सुशिक्षित व विकसित प्रभाग घडवेन, हेच माझे ध्येय असेल.
पारदर्शक पद्धतीनं व्यवहार होईल आणि ह्यासाठी मला मतदार करा असंच आव्हान पूजाताई यांनी मतदारांना केलेलं आहे. कॅमेरामॅन मनोज भालवणकरसह मी प्रशांत देशमुख, महाराष्ट्र माझा ट्वेंटी फोर, प्रभाग क्रमांक बारा.